सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. धोंडप्पा सिराया खोत, रावळगोंडाडी, जिल्हा सांगली.
तालुका जत.
हां, तालुक्याचा.
आपलं हे जे डाळिंबाचं पीक आहे, डाळिंबाचं व पीक किती आहे?
आता पहिला.
पहिल्यांदा
पहिलं.
हां,
आता जर सर एका झाडाला सेटिंग किती झाली हो अंदाजे?
अंदाज प पन्नास साठपर्यंत फळ आहे.
फळ आहे.
हां,
इतर मारून किती दिवस झाले?
आता साडेचार महिन्याचा.
साडेचार महिने झाले.
हां
बरं, म्हणजे आता माल आपला हार्वेस्टिंगला आलेला आहे, है की नाही?
हां, आलं आहे.
पहिल्या वर्षी जर आता बघायला गेलो तर एवढा भरगच्च माल लागून सुद्धा झाड एकदम फ्रेश आहे, है नाही?
हां, झाड अगदी आणि फ्रेश पण आहे.
काळोखी वगैरे चांगले आहे.
हां,
शेती तुम्ही किती वर्ष झालं करताय?
आम्ही लय वीस वर्षपर्यंत करता येतात.
आहे की नाही? वीस वर्षाला तुम्ही शेती करताय.
हां, एका हां हां
डाळिंब ह्याच्या अगोदर पण केलं होतं?
केलं होतं.
किती वर्षापूर्वी केलं होतं?
ते पाच वर्ष मागं केलं होतं.
हां,
ते मग वगैरे हे चालून ते झाड गेलं
काढून टाकलं.
झाडं गेली सगळी.
काढ.
हां,
हां, सगळं गेलं.
बर,
झाडं गेले.
दो हां, दोन पीक केलं आहे फक्त.
त्याला आपण केमिकल शेती करत होता, फक्त दोनच पिकं निघाली.
दोन. हां, दोनच पीक चांगलं निघालं.
बर, तिथनं पुढे झाड राहिलं नाही.
पुढं झाडच व्हायला नाही, गेलंच झाड.
हां, का बरं, काय समस्या येत होत्या?
ते आम्ही हे
काय वापरत होते?
रासायनिक वापरतो.
रासायनिक.
रासायनिक वापरत आहे की नाही?
हां, रासायनिक.
हां, रासायनिक वापर.
रासायनिक हे शेतीसाठी फायद्याचं आहे का तोट्याचं आहे?
आता तोटच मग हे आता हे बघितलं तर तोट.
आता वैदिक धरल्यामुळे ते तोट्याचंच वाटते आम्हाला.
वैदिक वापरल्यामुळं केमिकल तोट्याच वाटतंय.
हां, तोट्याच वाटत.
हां, तोटच.
ज्यावेळेला वैदिक नव्हतं त्यावेळेला केमिकल काय असं वाटायचं?
हां,
फायद्याच वाटत होतं,
हां, पाहिजे.
फायद्याच वाटत होतं.
वाटत होतं, परंतु फायद्याचं होतं का ते प्रॅक्टिकली नव्हतं.
हां, नाही.
केमिकलमुळं काय समस्या यायच्या अगोदर डाळिंबाला? रोग कुठले कुठले?
मर मर रोग, हां, ते क्या रोग, हां,
मर रोग आणि तेल्या,
हां, ते
तेल्या, हां, बिबिया,
बिब्या, पिनहोल बोरर.
हां
हां, सगळं येत होतं.
खोडातनं काय होत होतं? भुसा पडत होता का?
भुसा पडत होता आणि फळ फोडत होतं.
हां
फोडत होतं, म्हणजे फुटायच ती फळ.
हां, फुटायच ते.
हां
आता आपल्या झाडाला एवढा माल लोड आहे, काय कुठं जरी पडलं तर अगदी भरगच्च लाल भडक सगळं दिसतंय प्लॉटमध्ये.
हां, एक पण फळ फुटलं नाही.
का बरं फुटलं नाही? अभ्यास केला का काय?
अभ्यास केलो ह्याचं वैदिक ह्याचं.
सांगा की. वैदिकमुळं, वैदिकचं काय काय वापरलं जा आणि किती किती वापरलं, कधी वापरलं, जरा सांगा एक सविस्तर.
हां, आणि फळ धरल्यावर एकदा दे वापरलोय.
बेसल डोस दिला, बर,
हां, दिलो आणि दुसऱ्यांदा एकदा डोस दिलोय.
म्हणजे माल मोठा झाल्यावर एकदा दिला,
हां
हां, मोठा दिल्यावर एकदा दिलोय.
दोनदा बेसल डोस दिली, त्याचा फायदा काय झाला हो?
हां, दोनदा दिलोय. फायदा झाडं टिको राहिली.
झाडं हिरवीगार आहेत आणि माल एवढा लोड असून सुद्धा हिरा झाड हिरवगार आहे,
हां, हिरवीगार आहे.
हां, माल पण फुगला किती पण.
हां,
फुगले.
हां, माल पण.
आता हे पाठीमागचं फळ बघतोय मामा, हे पहिल्या वर्षीचं फळ आहे असं वाटतंय का हो?
हां हां, तेच आता दोनशे अडीचशे तीनशे प हां, दोनशे.
किती साईज किती आहे त्याची? साईज किती असेल त्याची? कमीत कमी दोनशे ग्रामच्या आत फळ एक सुद्धा नाही.
हां, एक आतच नाही.
हां, दोनशे ग्रामच्या आत नाही.
नाही. आणि जास्तीत जास्त किती
हां, जास्तीत जास्त तीनशे साडेतीनशे.
जास्तीत जास्त साडेतीनशे चारशेपर्यंत आहे.
आहे? चारशे ग्रामपर्यंत फळ आहे आपल्याकडे.
हां,
हां, आहे.
एवढा पहिल्या वर्षी माल मोठा होता का हो?
नाही नाही, पहिलाच माल नाही.
नाही.
नाही नाही,
मग ह्या वर्षी कसं काय मोठं झालं ती वैदिक?
ते वैदिकमध्ये.
मुळे एवढी वैदिकमध्ये ताकद आहे का हो सर?
हां, ताकद आहे म्हणतानाच आमचं झाड आणि चालूच आहे.
आहे की हो. आम्हाला पटले म्हणताना तेच करायला लागलो.
झाड पण चालू आहे अजून.
हां, अजून फुटायला लागलं.
आता सर आपल्या प्लॉटमध्ये एवढा लोड माल असून सुद्धा वर शेंडा पण निघतोय आहे का नाही?
हां
आणि फुलं काही पण येते
हां, फुल का पण अजून तोडून काढायला लागलं आम्ही.
फुलं
हां हां, फुलं तोडून काढतो, शेंडा
हां
का बरं?
मारतो, शेंडा चालू आहे.
एवढं माल लोड झाल्यावर ते झाडांना कळी यायला नाही पाहिजे होती,
हां हां, ते अजून येतं आहे आणि हां, अजून येतं.
येते अजून. बर, असं कधी झालं होतं का ज्यावेळेला तुम्ही केमिकल शेती करत होता,
मग आता नाही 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 अजून.
नाही नाही, तवा झालं नव्हतं. फळ धरलं का नाही स्टॉपच व्हायचं ते.
शेंडा स्टॉप.
शेंडा स्टॉप व्हायचा.
शेंडा स्टॉप व्हायचं
हां,
हां, झेंडा टॉप.
आणि झाडं कशी पडायची?
झाडं पिवळी पडायची.
पडायची आणि पानं सोडून द्यायचं, गळून द्यायचं.
हां हां, सोडून द्यायचं. हां हां,
पान जर गळून पडलं तर फळ ते फुगत होतं का हो?
नाही फुगत होतं.
फुगत नव्हतं आहे का नाही?
हाय हाय तेवढंच राहायचं.
हां,
राहायचं म्हणजे केवढं साईज व्हायची ती?
होतच साईज होत होता,
एवढंच का?
हां
हां हां,
पण पुढं टिकत नव्हतं.
हा, जरी साईज झालं तर फळ टिकायचं.
हां, टिकायचं नाही.
आणि मार्केटला जात होतं का ते विकायला? फुटलेलं फळ मार्केटला कोण घेतं का?
नाही नाही, कुठलं चांगलं चांगलं काढून घेणार आहे आम्ही, कोकरंड्याला टाकणार.
नाही नाही,
किती किती टक्के माल उकरंड्याला टाकायला लागायचा?
पंचवीस टक्के.
पंचवीस टक्के उकरंड्याला माल फेकून द्यायचा.
पंचवीस टक्के. हां,
ह्या वर्षी किती टक्के माल फेकून दिला?
आता पडलाच नाही मालच काय.
पडलंच नाही मला अजून.
एक सुद्धा फळ पडलेलं
हां,
हां, पडलेलं नाही.
नाही. का बरं बाद झाला नाही? अभ्यास केला वैदिक.
हां, अभ्यास केलो वैदिक.
वैदिक बरेच शेतकरी काय म्हणतात की वैदिक हे महागडं आहे, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला काय महागाड वाटलं नाही.
नाही,
महाग असलं तरी आपलं ही चांगलं आहे, झाड चांगलं आहे, फळ चांगलं आहे.
झाड चांगलं ह्याच समाधान आहे.
हां, समाधान.
आता हे जर झाड बघायला गेलो सर, अगदी पानं कशी आहेत ह्याची?
पण हां, हे
हिरवीगार आहेत
हां, हिरवीगार आहे.
का
झाड. आता बाग हे किती एकराचा प्लॉट आहे आपला?
एक वीस गुंठा आहे, पंधरा गुंठा वीस गुंठा.
पंधरा पंधरा
हां, नाही,
म्हणजे वीस गुंठे सुद्धा नाही.
नाही
किती झाड आहेत ही आपली?
आमचं.
तीनशे चाळीस आहे.
तीनशे चाळीस झाडं, म्हणजे पंधरा गुंठ्यात तीनशे चाळीस झाडं बसवले.
हां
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 आणि हे जर आपण प्लॉट बघायला, आता उक्ता दिलेला आहे,
हां, उगता.
हां, उगता दिलं आता परवा दिलं आहे.
कधी दिला? म्हणजे काल परवा दिवशी ठरवलेला आहे की नाही?
ठेवलं
हां, ठरवलं.
ज्यावेळेला ठरवला त्यावेळेला व्यापाऱ्यांना तुम्ही बोलवलं होतं का हो?
नाही बोलवलं
नाही नाही,
मग कसे काय आले व्यापारी?
आम्ही, नाही बोलवताच पाच सहा व्यापारी आले.
हां
आम्हाला पहिल्यांदा एक व्यापारी आले, गुतकं मागितलं.
हां
आम्ही अजून जरा येते का म्हणून आशा धरलो.
हां
मग मागणं ते गेलं आणि किलोवर यायला लागलं.
हां बर,
किलोवर आम्हाला पटलं नाही. पटलं नाही म्हणता आणि गुतकं दिलं.
कितीला दिला प्लॉट हे?
दोन लाख दहा हजारला दिलं.
पंधरा गुंठ्याचा प्लॉट दोन लाख दहा हजार रुपयाला दिला
दोन लाख दहा हजार
हां,
पहिलं पीक.
पहिलं पीक.
पहिलं पीक
आणि हे जर आपण एकर एकर असतं तर किती रुपये झाले असते हो?
आपास उभे रस्तार किती हिशोब करा, पंधरा गुंठ्याचं दोन लाख दहा हजार रुपये.
नाही, हे जर केसर असलं तर आम्ही तीन लाखच्या वर घेतलो असतो.
हां, ही कुठली व्हरायटी आहे?
ही व्हरायटी अरळी भगवा, सुपर
सुपर भगवा.
सुपर बघ.
भगवा.
सुपर भगवा सुपर भगवा ही व्हरायटी लवकर हार्वेस्टिंगला येते
हां,
हां, लवकर.
आहे की नाही? आता किती दिवस झाले याला?
साडेचार महिने.
साडेचार म्हणजे म्हणजे आज आता हे द्यायला आलेलाच आहे प्लॉट, दिलेलाच आहे की नाही?
हां, झाले
तर एवढा हार्वेस्टिंगला लवकर येऊन सुद्धा आपले एवढे पैसे झाले. टोटल आजपर्यंत ह्या चोपन्न गुंठ्यात एवढे पैसे कधी झाले होते का?
नाही.
झाले होते पहिला.
कधी झाले होते?
आता पाच सहा वर्षाच्या मागं झालं.
एकदाच झाले होते, एकदाच झाले.
हां, एकदाच.
त्यानंतर झाडाची अवस्था काय झाली?
हां, झाडं काढून टाकलो.
मग मग
काढून टाकली एकदाच.
हां, काढून एक एकही पिकापात.
म्हणजे सोनं सोन्याची अंडी देणारी कोंबडी एकदाच अंडी दिली आणि नंतर काय झाली?
हां, एकदाच दिले, काढून टाकलो,
ती अंड द्यायची बंद झाली.
बादच झालं, बंदच झालं.
बंद झाले.
मग त्या कोंबडीचा काय उपयोग आहे का?
काय
काय नाही.
कोंबडी कशी पाहिजे? सोन्याची अंडी देणारी, दररोज अंडी देणारी कोंबडी पाहिजे.
हां, होय.
ही एस सी टी वैदिक काय आहे? उत्पादन पण देते आणि काय देते?
हम्म. झाडं पण टिकते.
झाडा पण टिकतं
हा, म्हणजे वैदिक वैदिकनं काय केलं बघा, माती सुपीक केली, झाड मारायचं थांबवलं, पीक शाबूत ठेवलं आणि त्याची साईज पण केली.
हां. हम्म. हम्म.
केलं.
आणि व्यापाऱ्याने काय केलं? स्वतःहून मागणी केली.
हां, साईज बघूनच येत आहे त्याने आपाप.
हम्म.
येते व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय? व्यापाऱ्यांनी प्लॉट बघितलं काय म्हणले?
काय
वाव माल म्हणले ते, वाव माल म्हणले म्हणले
हा म्हणले काय भारी माल आहे,
हां मग हां
हा भारी माल आहे म्हणले.
आवडलं त्यासनी.
हां आवडले.
हा, आवडलं.
प्लॉटमध्ये
हे महत्वाचं.
हा
प्लॉटमध्ये एंट्री केल्या केल्या
हा
हा
वाव माल म्हणला आणि पटकन येऊन फोटो वगैरे काढलं.
हा
हा काढलं.
हा, होय,
लगेच घेतलं ते माल.
हा, लगेच.
हां, लगेच
लगेच.
किती मिनिटात घेतलं होते? किती वेळ लागले त्याला माल ठरवायला?
किती एक येऊन फिरून गेला आणि जाता जाता बोलत बोलत ठरलंच.
बसल्या आता ठरवून घेत.
ठरलंच.
हा
हां, ठरवलं.
असं कधी झालं होतं का? तुम्ही ह्याच्या अगोदर डाळिंब शेती केली होती, किती व्यापारी फिरवायला लागायचे अगोदर
हा
त्या त्या मागं लागलो होतं मग.
मागा लागलो होतो त्यांना.
ते माग यांनी
तुम्ही?
हां हां, घ्या आमचा माल घ्या म्हणून.
हा, घ्या म्हणून
हां आता
बर, तरी सुद्धा घेत
फोनवर फोन करून
हां ना
तरी सुद्धा घेत नव्हतं.
बोलत होतो, घेत नव्हतं.
घेत नव्हता त्या.
मग ह्या वर्षी हे जर माल बघितलं,
हां, माल
हा
कोण जर बघितलं तर त्याच्या मालाच्या प्रेमात पडलं पाहिजे,
बघितलं तर. हां हां, ते
हा पडलं,
है की नाही? एवढा सुंदर चकना माल आहे,
हां,
होय,
म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा हा माल काय झालेला आहे? आवडलेला आहे,
आवडलं.
आवडलेला आहे.
है की नाही? असं जर आपल्या रस्त्याकडला येणार जाणार शेतकरी आपल्या प्लॉटमध्ये येतात का नाही,
हम्म.
हा, येते.
त्यांचे मत काय आहे हो? ते काय म्हणते शेतकरी?
त्याने पण कसलं काय काय घातलं म्हणतात ते.
चा काय घातलं
बर,
हां,
म्हणजे आमच्या संघात कोण तराव आणले त्यांचं अजून बी काय नाही पळ खायला नाही, त्यांनी छाटणीच
हां, खायला सुद्धा आलं नाही फळ,
ते धरलंच नाही त्याने अजून, एवढंच एवढंच आहे त्यांचं.
मारलं नाही. हा, बार
झाडच बारकाय.
हां, झाडच बरं काय
काय आमचं
बर, आपण
त्या साहेबला सांग बघून आलं की आम्ही
त्यांच्या संघाच आणून आम्ही आता उत्पन्न काढलो.
आपल्याबरोबर किती जणांनी लागण केली होती?
आम्ही पाच जण एकदम
एक दोन पाच जण केलेत.
एकदम
एकदम आणलं
हा, एकदम
आपल्याच गावात
आपल्या गावात.
आपल्याच गावात.
एकाच टायमाला पाच जणांनी आणली,
हां, एका एक गाडीमध्येच आणलं ते हे तर रोपं.
रोप आणली होती.
हां, त्याने कोण बी धरलं नाही.
बर, नाही अजून एकानं पण धरलं नाही.
नाही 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 एक
पण त्यांनी रासायनिक करतात,
हा,
हां, रासायनिक चालू आहे.
रासायनिक वैदिक केलं.
आणि आपण काय केलो, बाग धरली पण
हा
हां हां,
आणि माल पिकवला पण आणि दोन लाख दहा हजार रुपये पंधरा गुंठ्यात केले पण.
हा
केलं.
केले पण.
आम्ही काढ
आणि त्यांचं दोन लाख प- दहा हजार रुपये व्हायला किती वर्ष लागतील अजून?
अजून त्यांचं अजून धरलंच नाही.
मग आता छाटणी मारलं तरी अजून चार साडेचार महिने लागणार त्यांना.
हां, अजून पाच महिने होणार,
आणि ते पण येईल का नाही याची गॅरंटी
हा, गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
नाही. त्यांचं झाड केवढं आहे आता?
आता हे बारीक आहे अजून त्यांचं झाड.
झाड बारीक आहे, म्हणजे झाड सुद्धा धराचे मापाचं झालेलं
हां, एवढं पण आलं नाही त्यांचं.
हा, नाही.
नाही नाही
नाही. ही टेक्नॉलॉजी तुम्हाला कशी कळाली?
आता
आम्हाला असं सांगूनच.
हां
सांगून कळालं,
हा,
हां
शेतकऱ्यांचा अनुभव घेतलं.
शेतकऱ्यांचा अनुभव घेऊन.
अनुभव घेतला
तुम्ही एस सी टी वैदिक वापरलेला किती प्लॉट बघितले हो?
आम्ही इथं मराठ्याचं एक बघितलं तर ते काय वळसामध्ये बघितले.
वळसंगमध्ये बघितले. हं.
वळसंगमध्ये जो प्लॉट तुम्ही बघितला आहे की नाही, त्या
हां, बघितलं मला.
डेंगी मग आमच्या
प्लॉट डेंगे आहे
हां, डेंगेच.
गावात डेंगी.
डेंगे आहे की नाही वळसंगमधली, त्यांचा प्लॉट बघितलं तुम्हाला काय बघा काय शिकायला मिळालं
हां, तेच की त्यांचं पलाट बघितलं तर आम्हाला छान वाटलं, मग फळ पण छान वाटलं.
वाटलं? हां
मग हे वापरलं म्हणताना आम्ही पण मग हे चा चालू करू, आमचं पहिला पलाट आहे, पहिला पीक आहे म्हणताना हेच चालू केलं आम्ही.
हां त्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय शिकायला मिळालं? काडीवर तेल्या सगळा होता
हां, ते ह्यानाचं वळसांगमध्ये.
डेंगे ना,
हम्म नाही नाही
हां, डेंगे नाही,
वळसंगचे डेंगेंचा प्लॉट
लोखंडे
लोखंडेचं
लोखंडे लोखंडे.
लोखंडे
लोखंडे
हं.
लोखंडे सगळा तेला पडला होता.
लोखंडेच्या प्लॉट.
झाडावर तेल्या होता, काडीवर होता, सगळ्या काडीवर तेल्या होत्या, खरं फळावर तेल्या होत्या का हो?
हां, झाडावर तेल्यावर. हां, सगळं. हां, तेल्या नाही नाही नाही, फळावर एक बी नाही.
नाही नाही आला. ते प्लॉट बघितला तुम्ही आणि तुम्हाला हे तुम्ही वैदिक वापरायला चालू केलं आहे की नाही?
हां, नाही आलं. हां हां, वैदिक वापस दिले.
आता आपल्या पण प्लॉटमध्ये काडीवर तेले आहे
हां
हा, हाय हाय.
आहे की नाही?
हां,
मग फळावर आला का कुठं?
नाही कुठं.
नाही नाही, ते वैदिक कुमार आहे.
का बरं आला नाही? म्हणजे पौष्टिक जर ह्याला अन्न दिलं
हां,
हां हां.
झाडाला तर ते रोगाला बळी पडेल का हो?
नाही.
कधीच. ड्रिपनं काय देता का तुम्ही?
काय नाही,
नाही, ड्रिप न दिलं नाही.
आपलं ह्याचं सॉईल चार्जर वगैरे चालू आहे, हातानं ओतलं,
ते पण वरनं गाठलं आहे.
हातानं ओतलं.
हां, हातानं होतं ते फायदा झाला म्हणता ना, ते फळ मोठं झालं.
त्याचा फायदा काय झाला का हो सॉईल चार्जरचा? मुळी कशी चालली यात?
हां, मुळी पण वर वरच आहे आता.
वरच आहे.
हां
हा, बरं.
आता हे रान आपण बघतोय, हे रान कसलं आहे? करली रान आहे, म्हणजे हलकं रान आहे.
हां, करले हलका आलं, एकदम हलका.
हा, हलकं.
ह्या रानात अगोदर आपण कुठले पीक करत होतो?
ते आता मका,
हा, मका,
बाजरी, गहू, बाजरी,
गहू गहू हां, तेच कर
हा, ज्वारी सगळं सगळं
ज्वारी.
जावे.
केलं.
ह्या रानात कधी दोन लाख दहा हजार रुपये कधी बघितली होती का?
नाही नाही,
नाही नाही.
हा
ज डाळिंब सोडून कुठलंही पीक करा,
लावलं होतं की हे रानात पहिला फळ होता.
हा
लाखापर्यंत होतच नाही,
होत होतच
कधीच होत नव्हतं.
कधीच होत.
नाही.
चोपन्न गुंठ्यात म्हणतो मी तुम्हाला,
हां,
हा, चोपन्न गुंठ्यातच पन्नास हजार बी होत नाही.
कधीच होत नव्हतं. कधीच पन्नास हजार रुपये सहज झालं नाहीत.
हा, झालं नाही
आणि खर्च
पैसे.
आपण बाग लावून किती दिवस झालं?
आता पंधरा महिनाच झाला फक्त.
पंधरा महिन्यात हार्वेस्टिंग केलं आपण,
हा
हां, पंधरा हां पंधरा महिन्याच आम्ही आला.
आहे का नाही? हे जर इतर शेतकऱ्यांना, केमिकल शेतकऱ्यांना सांगितलं तर पटेल का होई?
हा, पटतंय की.
केमिकल शेतकऱ्यांना,
का त्यांना काय पडतंय, असं काय केलं म्हणतो तुम्ही.
कारण की आपल्याबरोबर ज्यांनी आणलं
हा
हां, त्यांना
त्यांचं अजून काय झाड छाटलं बी नाही.
हां नाही.
हा, छाटलं.
आपण तर माल झाड चांगला आहे, उत्पादन पण
हां
हम्म.
घेतोय, हार्वेस्टिंग पण करतोय आणि पंधरा गुंठ्यात दोन लाख दहा हजार रुपये करतोय,
हां,
आता आमचं बघून असं झाले म्हटल्यावर पटतील की त्यांना.
आहे का नाही?
वैदिक वापरा म्हटलं तर पटेल की.
पटेल.
हा, पटेल.
बर, आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हम्म. तेच संदेश द्या, आम्ही वैदिक वापरतो
ते सांगायला आलं आम्ही असं वापरलंय
हां
असं झालंय.
असं झालंय म्हणून सांगितलं त्याला.
बर,
मग एकदा येऊन बघितलं त्याने पण सगळं बघताय आता फळ आमचं असं काय झालं म्हणून बघताय
सगळेजण येऊन बघतात. हा.
बघतोय. हां,
काय बघून त्याने वापरलं नाही अजून.
अजून वापरलं नाही म्हणजे काय झाले माहिती का,
नाही.
त्यांना विश्वास पडायला पाहिजे ना.
अजून
हां विश्वास
हम्म, पटत नाही.
विश्वास पटत नाही. म्हणजे साधं उदाहरण सांगतो तुम्हाला,
विश्वास पडला.
हम्म.
तंबाखूच्या पोळीवर लिहिलेलं असते बघा,
हां हां
हम्म.
तंबाखू खाल्ल्यामुळे कॅन्सर होतो,
कॅन्सर.
कॅन्सल
तरी सुद्धा लोक तंबाखू खातात
खात्यात.
खात
हा, खात्यात.
का बरं?
ते पटून घेत नाहीत म्हणता.
ते त्यांना त्यांना सवय पडलं हो तेच.
हा.
हां
म्हणजे विष प्यायची सवय लागली,
हा सर.
हां सवय पडलं त्याला.
म्हणजे ते स्वतः पण घेतात आणि मातीला सुद्धा विषच देतात.
हा, देते.
हां विश्वास देतात.
त्या असल्या लोकांचं कल्याण कधी होईल का हो?
ते कसं होत ते?
होईल का?
हो.
साधं गणित आहे.
हा.
म्हणजे ते स्वतः पण विष घेतात आणि मातीला सुद्धा विष देतात.
हा. तेच ते.
आता आपण काय करतो, मातीला अमृत दिलं.
हम्म.
वैदिक म्हणजे काय आहे? हे नैसर्गिक जडीबुटीपासून तयार केलेलं आहे.
हा.
तुम्ही व्हिडिओ बघता मावशी,
हां
हा, बघ
तुम्ही स्वतः बघता आहे का नाही?
हां
बघतोय.
माझ्या मते मामा कधी बघत नसेल व्हिडिओ, तुम्हीच बघता आहे का नाही?
हा, बघत नाही. आम्हीच बघ.
तुम्हाला बघून व्हिडिओ बघून काय शिकायला मिळालं?
तेच की वैदिक केल्यामुळं चांगलं फळ येतंय, चांगलं झाड येते, झाडं जात नाहीत.
हां,
हे सगळं माहिती असते त्याच्यात.
शिकायला मिळालं त्यातनं.
हा, शिकायला मिळालं.
तुम्ही किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
हा, रोज एक तर बघ बघतोय.
दररोज एक व्हिडिओ बघता?
होय, वळसंग दादा सोडतेत, आम्ही बघतो.
ते वर्षांचे आप्पासो बिराजदार तुम्हाला देतात व्हॉट्सअपला पाठवून, तुम्ही सगळं बघताय.
हा, देतेत व्हॉट्सअपला पण बघतो.
बर, म्हणजे आज म्हणजे तुमचं शिक्षण किती झाले मावशी
पाचवी झाले होते त्या.
त्यावेळचं?
हा.
जुनं पाचवी आहे की नाही? त्यातनं सुद्धा तुम्ही अगदी आधुनिकतेचं म्हणजे मोबाईलचा वापर पुरेपूर करताय आहे की नाही?
हा का.
आता तुमचा जर अनुभव बघायला गेला तरी अगदी म्हणजे तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं नाही,
हा. नाही.
मग
औषधातलं जास्त नॉलेज पण नाही, नाव
नाही.
नाही नाही आम आ- आमचा पण काय बी नाही.
सुद्धा घेता येत नाही, काही नॉलेज काही नाही.
हा जेवच आमचा काय बी नाही शिक्षण नाही.
काहीच नाही हो.
शिक
आम्ही औषध वाचून दिल्यावर त्यांनी औषध वापरलं.
औषध
म्हणजे लाल टोपणाचं फवारायचं आणि हिरव्या टोपणाचं
हा,
हा
सोडायचं एवढंच सांगतात
एवढंच.
एवढंच साध्या भाषेत.
साध्या भाषेत आहे की नाही?
हा, साधे
आम्हा
असे अशा शेतकऱ्यांनी सुद्धा जर एवढी उत्तम शेती जमत असेल तर शिक्षित शिक्षित शेतकऱ्यांनी किती चांगली शेती करायला पाहिजे आहे की नाही?
चांगलं करेल.
आता जत तालुका बघत गेलं बघायला गेलं तर महादेव मुचंडी सोन्याचे,
हम्म.
हां
त्यांनी आजपर्यंत ह्या चार वर्षात एक कोटी रुपये उत्पादन घेतलं डाळिंबाचं. किती?
एक
एक कोट.
एक कोटी रुपये. जी बाग काढायला काढायच्या मापायला आली होती त्या बागेस त्यांनी एक कोटी रुपये केले.
हम्म. हम्म.
त्याचं बागेचं आता बावीसावं पीक आता सध्या अजून जोमदार चालू आहे.
हम्म.
चालू
एवढं आता सेटिंग झालंय फडत्या पावसात सुद्धा.
गोड पाणी प्यायला येत नाही आमचं.
हे पाणी प्यायला येतं का?
प्यायला येत नाही.
हे हे नाही तोंडाच गा गाडला तर तोंडच
म्हणजे
हा.
हे होते कडू होत.
कडू होते.
हा, कडू.
एवढ्या क्षारयुक्त पाण्यामध्ये आपण वैदिक शेती केली.
हा. हा.
हां शिकेल
म्हणजे ज्यावेळेला आपलं जे तुम्ही जुनी शेती करत होता, डाळिंब जाण्याचं कारण काय होतं?
हम्म.
खारट पाणी.
खारट पाणी.
ते का हां खरं
हा का.
म्हणजे वैदिकनं काय केलं, त्याचं झाडाचा पाण्याचा पीएच सुद्धा कमी केलेला आहे.
हां, कमी.
हम्म.
आणि आपलं जे आता अमृतजल म्हणून एक प्रोडक्ट आले ते जर आपण वापरलं तर ते काय करतंय, पाण्यातलं विषारी विष विष जे आहे ते कमी करतंय.
हं. हां, कमी.
त्यामुळे आपण काय करायचं ह्या वेळेला, इथनं पुढे अमृतजलचं पाणी चालू करा सर यांना.
हां
त्यामुळे स्प्रे जर वापरला त्याचा स्प्रेचं प्रमाण किती व्हायचं, किती दिवसांना फवारा करता?
हां. आता आठ दिवसानं, दहा दिवसानं असं आम्ही केलं करतो.
कमीत कमी आठ दिवसात कधीच फवारा घेतला नाही.
हा, कधीच.
नाही नाही,
ज्यावेळेला केमिकल करत होता त्यावेळेला किती दिवसात एकदा फवारा घेतला?
तेव्हा आठ दिवस आतच केलं होतं.
किती दिवसात?
आठ दिवस आताच, पाच दिवस गेलं.
चार पाच दिवसात एक फवारा घ्यायचा.
हां हां, केलं.
म्हणजे किती टक्के फवारे कमी झाले हो?
आता निमा.
निम्याला निम्मे कमी झाले.
हां, निमा निमा केलं.
हा, निम्म्या निम्मा.
आणि उत्पादन किती टक्के वाढलं?
तेव्हा आता पहिला पिकाला आलाच नाही त्याने आमचं त्या वेळा.
त्यावेळेला पहिलं पीक काही चाललं नव्हतं.
हां, पाच पाचशे झाडं लावलं होतं,
हा, काय चाललं?
हां, पाचशे झाडात.
सव्वा लाख आला होता. हां,
हा.
सव्वा लाख.
आणि ह्या वेळेला तीनशे चाळीस झाडामध्ये दोन लाख दहा हजार रुपये.
तीनशे दोन लाख झाड.
तीनशे चाळीस म्हणल्यानंतर साईडला जे झाड आहेत ते लहान आहेत,
हां,
लहान.
हा, लहान आहेत.
कारण हा
जे झाड आपल्या आजूबाजूला लिंबाचे वगैरे झाड आहेत,
म्हणजे आपलं तीनशे
हां,
हा झाड आहेत बांधाला वगैरे, फक्त
झाडच फिक्स.
तीनशे झाडच तसेच,
तीनशे झाड आहेत तशी.
हा, तीनशे झाड फिक्स.
तीनशे झाडात आपण दोन लाख दहा हजार रुपये केले.
दहा
हम्म.
म्हणजे उत्पादन किती पटीने वाढलं?
डबल वाढले की,
बघा की नाही, डबल.
डबल वाढले उत्पादन.
डबल वाढले.
हां, डबल कमी झालं.
आणि खर्च किती कमी झाला, आणि झाड शाबूत आहे, हे सगळ्यात
हा
हां, झाड.
महत्वाचं आहे.
हां
त्यावेळेला काय व्हायचं, नुसतं उत्पादन आल्यासारखं दिसायचं
हा.
हां,
हा
आणि ताळेबंद लागत होता का?
लागल तो त्याचं त्यालाच जात होतो.
हम्म, लागत.
ज्याचं त्याला कोण जगत होतं त्यावेळेला?
हं.
दुकानदार फक्त जगत होता.
दुकानदार.
हा, दुकानदार जगत.
खरं खोटं?
हं.
होय, खरं.
आता ह्याला कोण जगलं?
शेतकरी जगत.
शेतकरी जगला आणि माती जगली.
हा, मग.
हे महत्वाचं आहे. माती जगली तर झाड जगणार आहे
हं, झाड झाड.
हम्म, जग शेतकरी जगत.
आणि झाड जगलं तर शेतकरी जगणार आहे. हे आपली बोर आहे, है की नाही?
हां, मग
ह्यातलं जर पाणी बघायला गेलो, हे पूर्ण क्षार उठलेलं आहे, है की नाही?
पाणी पडलं. हां, शाल उडतंय. हां हां, लोखंड सग तेच ते हे
आणि हे जे लोखंड आहे, हे लोखंड का बरं एवढं सडलं? पाणी कसं आहे आपलं?
शाल.
चार पट पाण्यामुळे
क्षारपळ पाणी.
हां, लय.
ते पाणी पिता का तुम्ही? हे पाणी
नाही नाही, आम्ही जनावर पेत नाही. हां हां, काय फक्त हां, लय कडू होतोय.
जनावर सुद्धा पित नाही. कसलं पाणी? पाणी जर तोंडात घातलं कसं लागतं हो? कोड लागतंय.
हां
ह्याच्यात आता ढरपे निघायला लागले, हे की नाही?
हां, हे बघ.
त्यातलं कुठलं जरी लोखंडाचा पार्ट घेतला तर पूर्ण गंजलेला आहे, एवढं क्षारपड आहे, हे की नाही?
हां, गजला सगळा. हां हां
तर एवढ्या क्षारयुक्त पाण्यामध्ये आपण एवढी चांगली सक्सेस शेती केली, तर ह्याचं यश तुम्ही कशाला द्याल हो सर?
हां हां, केलं. सिटी वैदिक.
वैदिक वैदिक शेतीमध्ये एवढी ताकद आहे, म्हणजे जे क्षार आहेत ते क्षार पचवायची सुद्धा ताकद कशामध्ये?
किती वैदिक. हां हां हां, कमी केलं त्याने.
क्षार काय केले त्याने? पचवले वैदिकनं.
हां, पचवलं. हां, वैदिक.
जे पाणी आपण माणूस सुद्धा पिऊ शकत नाही, जनावर सुद्धा पिऊ शकत नाही, त्या पाण्याला आपण वैदिकनं काय केलं?
नाही नाही, माणूस जनावर पण पेत नाही.
पचवलेलं आहे.
पचवलं.
आणि झाड कसं आहे? अगदी हेल्दी आहे, है की नाही?
चालेल. हे
तुम्हाला काय वाटतं आता हे झाड किती वर्ष चालेल आपलं अंदाज, हे झाडाचा तेज बघून?
चालेल की, चालेल.
जस जसं घालल तसं त्याचं
हां हां
हां, तसं.
आयुष्यमान त्याचं
हां, वाढ.
वाढत जाणार.
चालेल, वाढत जाणार.
एकही झाड मरणार नाही ह्याची गॅरंटी आपल्याला आहे.
नाही.
तर सु- सुरुवातीला सुरुवातीला व्हिजिटला बोलवले मला, मी आलो प्लॉटमध्ये आणि बघितलं की एक आठ ते दहा झाडं म्हणजे स्टॉप झाले होते पिवळे होऊन.
हां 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 हां
हां, स्टॉप झाले.
पूर्ण पिवळं पडलं
हां,
हा, मग मला
होतं.
पिवळं पडले होते.
काकून पहिला प्रश्न काय विचारला, हे असे आमची झाडं होते, हे थांबलं पाहिजे.
हां हां
हां
हां तर तुमची टेक्नॉलॉजी चांगली.
हा हा तर तुमचे चांगले.
हां, चांगले.
मी सांगितलं त्यांना विश्वास ठेवा आणि भेसळडोस भरा.
हां हां हां
त्यांना भेसळडोस दिला मी आणि ते भरून घेतले.
बर हां
जो झाड वीक झालं होतं, जे पिवळसर दिसत होतं, शेंडा थांबले होतं,
हां, ते चालू झालं.
हां
ते झाड एका महिन्यानंतर ते पूर्ण रिकवर झालं.
हां
हां
पूर्ण
म्हणजे पंधरा दिवसानंतर चालू झालं ते जे हे दाखवायला,
हां, चालू झालं.
हां
आणि एका महिन्यामध्ये पूर्ण रिकवर झालं.
हां
त्यानंतर त्या झाडाला आता माल लागलाय, ते झाड ओळखू सुद्धा गावत नाही की हे झाड
हां
हां, ओळखू गावत नाही.
वीक आहे म्हणून. मग
खरं हे जे सांगतात हे डिस्ट्रीब्युटर आहे नाही, हे वितरक आहे ती.
खरं. हां, नि हां,
हा,
हे ज्यांनी सांगितलं ते खरं आहे का हो?
खरं आहे,
हां
का त्यांनी माल विकायसाठी सांगितलं सगळं खोटं?
खरं आहे. नाही नाही नाही, खरं आहे त्यांचं.
हां
का
त्यांनी सांगितलं पण आम्ही वागलो म्हणताना झाड टिकले.
हे तसं झालं म्हणजे जसं वितरकाने सांगितलं तसं ऐकलं पण पाहिजे, आहे की नाही?
हां, ऐकलं पाहिजे. हां,
त्यात हां हां
आणि तेच हेच प्रॉब्लेम त्यांच्या दुसऱ्या मित्राच्या प्लॉटमध्ये आहे.
बर हां
त्यांनी सुरुवातीला येऊन बघितलं ती झाडं पिवळी झालेली.
हां
त्यांनी म्हणले नंतर आले जे महिन्या दीड महिन्यानंतर मग ते रिकवर दिसली त्यांना पूर्ण.
हां बर हां
मग त्यांनी म्हणले ह्याला तुम्ही काय केलाय? मग त्यांनी लगेच त्यांना विचार, मी असं असं हेच खत वगैरे भरलोय म्हणले आम्ही, आणि त्याच्यामुळे रिकवर झालंय ते.
हां बर
मग तरी त्यांना विश्वास पटला नाही एवढा.
अजून सुद्धा पटलं नाही.
पटलं नाही. हां, पटलं नाही अजून सुद्धा.
असं
म्हणजे लोकांना कसं असतंय बघा, चांगल्याची परीक्षा ते पटतच नाही लोकांना.
हां, पटत नाही.
लपट.
सफरचंद खाऊन माणूस धष्टपुष्ट होऊ शकतो.
हां
हा, मावा खाणार त्यांनी, काय खाणार?
खाना.
मावा खाणार, तंबाखू खाणार, माणिकचंद खाणार, ह्यातच त्यांचं आयुष्य असते.
हम्म,
चांगलं लोकांना पटत नाही.
पटत नाही.
डॉक्टर नेहमी सांगतात बघा, चांगलं खावा, चांगलं अन्न घ्या, फळं खावा, धष्टपुष्ट व्हा. तर लोक ऐकतात का हो?
ऐकतात.
किती लोक लोक ऐकतात? पाच
ऐका.
हां,
नाही दहा टक्के.
हां
तेवढंच.
वैदिक किती टक्के लोक वापरतात माहितीये का? पाच ते दहा टक्के लोक
हां,
हां, वापर.
वापरतात आणि तीच लोक सक्सेस होतात.
वापरतात. हां, सक्सेस होतात.
खरं खोटं आहे?
होतात, खरं आहे.
तुमचा जो अनुभव आहे अतिशय चांगला अनुभव आहे आणि तुम्ही जे मनमोकळ्या गप्पा केल्या आणि तुमची जी प्रगती आहे अशीच होत राहो.
हां.
आता हे आपलं झाड आहे की नाही, हे खोडावर तेले आलाय आहे का नाही?
हां हां, तेल आहे. हां, बुडक्यात.
खोडावर काय आहे ते? तेल, तेलकटच आहे सगळ्या खोडावर तेल आहे.
हां, तेलकट आहे ते. हां, सगळं तेल.
खरं फळावर एक तर तेल आहे का ह्याच्यात?
फळावर नाही काय बी, एक बी ठेव नाही.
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 जसं आपण लोखंड्यांचा प्लॉट बघितला होता, त्यांची पण अशीच झाली होती झाडं सगळी,
हां, बघितलं. हां, असं सगळं वर पण होतात त्यांचं.
वर पण होतं, आपल्या फक्त खोडावर आहे.
हां, वर पण. हां, खोडावर.
का बरं ते कंट्रोलमध्ये आलं?
ते जैविक वापर.
वैदिक वैदिकमध्ये एवढी ताकद आहे म्हणजे झाडावर जरी काडीवर जरी तेले असला तर फळावर येऊ शकत नाही.
वैदिक. हां, वैदिक. हां, वैदिक. हां, नाही. हं.
तुम्ही असं कुणाच प्लॉट बघितला होता
आता ते लोखंडाचं बघितलं.
लोखंडाचा वळसंगमध्ये, त्यांचं बघून आपण वापरायला चालू केलं.
हां, वळसंग. हां, पण हां, खराबच.
आपलं प्लॉट अशी खराबच होती, ते आता रिकवर झालेले आहेत सगळे.
हो, सगळं एक करू.
आणि एवढा माल लोड असून सुद्धा बघा वर फुलकळी येते ह्याला अजून, आहे की नाही?
हां, अजून फुल आलं बघा.
आणि शेंडा पण चालू आहे ह्याला.
हां, शेंडा पण चालू आहे.
आता जर फळं मोजायला गेलं तर फळं किती असतील ह्याला? कमीत कमी कमीत कमी पन्नास साठ आहेत.
पन्नास साठ आहे. हां, पन्नास साठ.
आणि ह्याची उंची किती आहे हो? लय पण वाढ झालेली नाही ह्या झाडाची.
नाही नाही, वाढ नाही.
म्हणजे तेले असल्यामुळे वाढ जरा कमी झाली, परंतु काय झालं, झाड धष्टपुष्ट आहे.
हां हां हां, बेस्ट.
पानावर एकतर कुठं डाग आहे का हो ह्याच्या?
नाही नाही, पानावर नाही, फळावर पण नाही.
नाही. आता पान जर बघायला गेलो एकदम कसं आहे, काळू घे, फुल्ल काळू घ्यायची आहे का?
हां, का
म्हणजे हार्वेस्टिंगला आल्यानंतर बऱ्यापैकी झाडाची पानं कशी होत्यात, पिवळी पडायला चालू होत्यात.
हां, फळ नाही नाही, पान कुठं बी पिवळं पडलं नाही.
तसं एक तर पान कुठं पिवळं पडले का नाही. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
वळसंग आपला वळसंग.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां, Mobile number?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा सतरा चौदा.
Okay, thank you, best of luck.